मित्रांनो, घरगुती पद्धतीने ओला काजू आणि मटारची बनवलेली चटपटीत भाजी ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, आज मटार काजूची भाजी बनवते. त्याच्यासाठी साहित्य घेतले, एक कांदा घेतले, थोडंसं खोबरं घेतले, लसूण घेतली आहे, सुकलेल्या म्हणजे हिरव्या तिखटवाल्या चार मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली आहे आणि दोन टॅमॅटो घेतलेत. टॅमॅटो बघा एकदम छोटे छोटे. अगोदर आहे ना कांदा कापून घेते. थोडंसं तेल टाकून आहे ना कांदा, टॅमॅटो आणि मिरची फ्राय करून घ्यायची आहे. कांदा साधारण लाल झालेला आहे, खोबरं टाकते आणि टॅमॅटो सुद्धा टाकते. मिरची घेतली होती ना ती मिरची टाकते आणि लसूण. मसाल्याचा कलर बघा चेंज झालेला आहे. आता जी कोथिंबीर घेतली होती ना त्याच्या फक्त दांड्या याच्यामध्ये टाकून घेते आणि थोडासा साधारण मसाला थंड झाला ना की बारीक करून घेते. मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेते. घरगुती मसाला टाकते याच मसाल्यामध्ये. खरं सांगू का, माझा मसाला तिखट नाहीये, पण सगळ्या प्रकारचे गरम मसाले त्याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत. थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेते. मसाला बघा किती छान तयार झालेला आहे. थोडंसं तेल टाकते. थोडी कोथिंबीर ठेवली होती ती आता आपल्याला भाजीला लागणार आहे. तेजपत्ता, काळी मिरी आणि दालचिनी टाकली आहे मी. थोडंसं हिंग टाकते. बघा तेल खूप छान तापले आणि आता जो मसाला केला होता ना तो मसाला टाकते. मसाला आहे ना खमंग भाजला गेलेला आहे, इतका खमंग सुगंध सुटलेला आहे. चवीनुसार मीठ टाकते. मी जाडं मीठ घेतलंय आज, चवीनुसार मीठ टाकते. आता जे काजू आणि मटार घेतलेले आहे ना ते टाकते.
हा मी ओला काजू घेतला होता. मग मटार आणि काजू सुद्धा आपले मसाल्यामध्ये छान फ्राय झालेले आहेत. तेल सुद्धा आपलं बाजूला झालेलं आहे. आपल्याला काहीच वेस्ट घालवायचं नाहीये. मसाल्याचं भांडं धुवून घेतलंय मी आणि ते पाणी टाकतेय. आता जी कोथिंबीर घेतली होती ना ती कोथिंबीर टाकते. आता हे छान आहे ना आपल्याला शिजवून घ्यायचंय. बघूया आपली भाजी जबरदस्त तयार झालेली आहे. तर तयार झाली आहे, गॅस बंद करते. मित्रांनो, वाटाणा काजूची भाजी ही घरगुती पद्धतीने बनवलेली रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.